सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी अमोल तळेकर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सह्य पठारांच्या या भटकंतीत आपला हा आजचा दुसरा दिवस. आज आपण काल महाबळेश्वर पठार केले, आज आपण कोळेश्वर करून रायरेश्वर चढून उतराई करत परत कंकवाडीत जाणार आहे. तिथं आपला ट्रेकचा समारोप होईल. पण आज लफडा असा झाला आहे की आम्हाला जोर गावातून वाटाडे मिळालेले नाही, तर आम्ही जी रेग्युलरची कुंबळ जायची वाट आहे, कुंबळ्याचा दारा ज्याला म्हणतात, ती चढून जाणार आहे. आणि वरती आता ट्राय करतोय, जर मॅप भेटला तर वावाचा धरून दरा उतरून खाकरदरा चढणार आणि मग रायरेश्वर पठाराला लागणार. ही आमची आज थोडी कसरतच आहे. त्यात आमचा एक सवंगडी पण थोडा त्याला खोब्याचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे तो परत गेला आहे वाईला गाडीने. आता राहिलो आहे आम्ही तिघच. तर बघूया आजची भटकंती कशी होती. आज सोबत आज तिघच आहे आम्ही आत्ता, रोहित, अजित आणि मी. आज वाटा नवीन आहेत, मॅप पण नाही आहे, वाटा शोधायला लागणार आहेत. वाटाड्या ऐनवेळी आम्हाला टांग दिली वाटाड्यानी. बरीच अडचण असल्यामुळं त्यांनी नकार दिला आहे, खरं तर यायला तयार नव्हता, त्यामुळं आता बघू कसं काय होतंय. तर त्याचं झालं असं की आम्हाला करायची असलेली सलूचा दरा ही वाट बरीच अडचण असल्याने वाटाड्याने ती करायला खरं तर नकार दिला. मग आम्ही कुंबळ्याचा दरा ही थोडीफार वापरत असलेल्या वाटेने जायचं ठरवलं, तर त्याला तो तयार झाला. पण परत कशात काय अडकलं नेमकं निघायच्या टायमिंगला त्याने परत काम आलं आहे असं कारणं सांगून परत नाही बोलला. मग काय, मग आमचं आम्हीच त्या वाटा करायचं ठरवलं. थोडं पुढं वाटायला लागलो नाही की मामांचा मागून फोन आला की एकजण तयार आहे तुमच्यावर यायला, फक्त त्याला थोडा वेळ लागेल. पण त्याने काहीच्या बाय पैशांची मागणी केली जी आम्हाला काय पटली नाही. मग आम्ही आपला आमचा बॅकअप प्लॅन तयार केला आणि या अनवट वाटांना स्वतःच भिडायचं ठरवलं आणि चालायला सुरुवात केली. वाटेत लागलेलं हे देवाचं ठाणं अजून तरी वाटेवर आहे व्यवस्थित. पूर्ण गव्यांचे ठसे आहेत वाटेवर, मोठमोठ्या पायांचे, आणि अंगावरली चढण कसं वाटते.
कालचा जो कमी होता तो आज झालाय.
त्यात आमच्याकडं वाटाडे नाही आहे, त्यामुळे अंदाज घेत घेत मॅप बघत बघत चढाई चालू आहे. कोळेश्वरावर जाऊन कोकण कडा गाठायचा, तिथून तुम्हाला मस्त सह्याद्रीच्या अफलातून डोंगर रांगा दाखवतो. चला.
तासाभरात एवढी उंची मारली आहे. हा जोरचा धनगरवाडा. इकडं आर्थर सीट पॉईंट महाबळेश्वराचा मळी महाल, जिथून ढवळे घाट खाली ढवळे गावात उतरतो भैरीच्या घुमटीपासून. आता मग आता थोडाच राहिलाय, 10 मिनिटात वर जाऊ. एका बाजूला दरीच आहे पूर्ण. शेवटचा गवताचा टप्पा.
हे काय याच्या खाली
तर आता आपल्याला समोर हे आर्थर सीट पॉईंट दिसतोय. इथं आहे भैरीची घुमटी, भैरी देवाचं ठाणे आहे. इथून ढवळे घाट खाली उतरतो. आम्ही मागे काय केलेलं, ढवळे घाट निम्मा उतरलेला आणि पलीकडं सापळखिंडीची वाट उतरत लहुळसे आणि तिथून धाट्याची वाट चढून आम्ही जावळीत गेलेलो. असा भन्नाट ट्रेक मारलेला, खतरनाक एकदम. 8:30 वाजले रात्रीचे जावळीच्या जंगलातून जाताना आम्हाला. नंतर तुम्ही हे बघू शकता, इकडं जोरगाव, इथून भैरीच्या घुमटीला जायला वाट आहे. इकडं मध्ये पाण्याची टाकी पण आहेत. आणि मग इथून ही सल्लूचा दरा म्हणून वाट चढते वरती कोळेश्वरावर, पण आता जास्त वापरत नसल्यामुळे ती मोडली आहे पूर्ण. ह्या वाटेचंच आम्ही खरं प्लॅन केलेला आज, पण आम्हाला वाटाडे न भेटल्यामुळं तो राहिला आणि इकडं पण वाटाडे आला नाही, त्यामुळं आता आमची कसरतच आहे पुढं आता रायरेश्वरावर जासपर्यंत. तर असा हा झाडी बघा तुम्ही, जंगल बाग असले वरती कोळेश्वर तर पूर्ण भरलेलं आहे झाडीझाड. आणि इकडे बघा, ब्रेक घेतलाय जरा, सपाटी मिळाली आम्हाला. अजून पण माथा थोडा लांब आहे. आम्ही काल इकडे गणेश घाट चढून ढेबे वस्तीची वाट उतरली आणि जोरमध्ये आलो. पूर्ण जुनं महाबळेश्वराचं लांबलचक पठार. वाटेच्या या टप्प्यात कुठंतरी कुंबळजाई देवीचं ठाणे आहे, पण ते आम्ही बरंच शोधलं पण काय आम्हाला सापडलं नाही. इकडे थोडा पाण्याचा साठा मिळाला आहे. इकडे तुम्ही बघू शकता प्राण्यांचे सगळे पाऊल आहेत, हरणं, भेकरं, डुकरं. फायनली आम्ही कोळेश्वर माथ्यावर पोचलो. आता वाजलेत 11ला 10 कमी आहेत. मग अशी ब्रेक घेतलेला तो ते पडते. थोडी वाटेची चुकामुक झालेली, त्यामुळे थोडा वेळ लागला. आता आपण सरळ सरळ ओवाच्या दऱ्याकडे जाऊ, कारण की कोकण कड्याकडे गेलं तर बराच उशीर होईल, कारण की आता दोन्ही वाटा आपल्याला शोधून काढायच्यात, ते आव्हान आहे आपल्या पुढं, त्यामुळं वेळ घालून चालणार नाही. आता आपण डायरेक्ट ओवाच्या दऱ्याच्या माथ्यावर जाऊ. तर पठारावर थोडा दगडी रचलेला भाग दिसतोय आम्हाला.
पहिले वाडा असतील इथं, हां, त्यांचे अवशेष समोर आपल्याला तर दिसते रायरेश्वराचं विस्तीर्ण पठार. आता पूर्ण झाडीचा टप्पा लागलाय पठारावर, मोकळं रान संपलंय. अजून बरंच लांब आहे घाटमाथा. या रान फुलावर पूर्ण मधमाशाचा थवा आलेला आहे मध काढायला. हे बघा कसं मध काढायला आलेत. पठारावर वाट शोधायला आम्हाला आम्ही बराच प्रयत्न करतोय वाट शोधायचा. बरंच गवत वाढले रानाला. तर आता एक मळलेली वाट मिळाली आहे आणि ही बरोबर आहे हे आपण याच्यावरून ओळखू शकतो. इथं बघा, हा कोयता मारलाय, म्हणजे इथून कोणतरी गेलंय, म्हणजे आपण बरोबर वाटेवर आहोत. असं आपण रानावनात वाट शोधताना ओळखू शकतो. तर मी आत्ता आलो आहे ववाच्या दरा माथ्यावर, म्हणजे माथ्यापासून थोडंसं बाजूला आलो आहे, कारण की कोकणाचा नजारा बघायचा आहे. हे बघा सह्यकडे, हे रायरेश्वरचं नाखिंदा टोक, नेडं आहे तिकडं. आणि इकडं राम्याचा दरा चढून जातो वरती या बाजूला. आता बघू, आम्हाला जर ॲक्सेस मिळाला वाटेचा तर करू ट्राय, नाहीतर खाकर दऱ्याला ट्राय करणार आहे. हे बघा, कातळकडे बघा कसले खोल. हे कामथा नदीचं पात्र, खाली कामथे गाव आहे. आणि इकडून या धारेच्या मागून कामथे घाट, म्हणजे अस्वलखिंड, कुडली अस्वलखिंड कामथे घाट खाली कामथ्यात उतरतो. सॉरी, हे ढवळे घाटाचं पात्र आहे. हे ढवळी नदी आहे, ढवळी, बरोबर. ही ढवळी नदी खाली गेले की ढवळे गाव, मग तिथून आपण ढवळे घाट चढतो वरती. खतरनाक एकदम. इथं आतमध्ये चंद्रगड आहे. आता वातावरण जरासं खराब आहे, त्यामुळे काय दिसत नाही एवढं. इकडं आपल्याला समोर मोहनगड पुसट दिसतोय डोळ्यांना. आणि हे रायरेश्वराचं पठार, हे त्याचं पश्चिम टोक.
12 वाजत आलेत, भुकेने व्याकुळ. तर कांदा मस्तपैकी चिवडा आहे, भेळ आहे, जोरदार कार्यक्रम वावाच्या दरा माथ्यावर. चला तर मित्रांनो, आम्ही आता वावाचा दरा उतरायला सुरुवात केली थोड्या विश्रांतीनंतर. इकडे बघू शकताय तुम्ही रायरेश्वराचं पठार. आता वाट तर थोडी बऱ्यापैकी दिसते मारलेली. इथं वरती पाणी नसल्यामुळे बहुतेक सगळे प्राण्यांचे ठसे आहेत वाटेवर, पूर्ण प्राणी खाली गेले असणार आहेत, पाणी पठारावर पाणी अवेलेबल नसल्यामुळे. कोळेश्वराचं पठार, हे जांभळी धरण जिकडून आपण काल चढाई केलेली कोळेश्वर पठाराची जांभळी गावातून. भावाचा दरा उतराई करत असताना हे आपल्याला कोकणाचं असं विहंगम दृश्य पाहायला मिळतं सह्याद्रीच्या सह्याकडे. तर बघूया कशी कशी वाट उतरतीये, धारे धारेनेच चालली आता तरी. समोर आपल्याला हा बघा, हा चंद्रगड आहे, मागच्या डोंगरात मिक्स झाला आहे. इकडे ढवळे गाव आहे खाली. तुम्ही चंद्रगड करून परत दुसऱ्या वाटेने खाली उतरत चंद्रगडावरून ढवळे घाट चढून वरती जाऊ शकताय. आणि हा समोर आपल्याला पुसटचा प्रतापगड पण दिसतोय. हे तुम्ही गव्यांचे पाय बघू शकता किती मोठे मोठे आहेत, पूर्ण खाली उतरलेत. त्याच्यामुळेच वाट चांगली <laughs> मिळालेली आहे.
हे एवढं घाण टोचलं ना,
खायला लागलं.
काय आलं
ते लागलं ना ते.
हे का?
हा.
अरे आग्या बॉन्ड आहे, आग्या बॉन्ड लय खास सुटल आता बेकार. रानडुकरांनी मस्त बसायला जागा केली इकडे बघू शकताय तुम्ही. हे बघा इथं. आता तरी आम्हाला रानाला कोणतंच जनावर नजरेला नाही पडलं. आता खाली काय सांगावं, खाली पाणी असेल कमंडलू नदीला, तर काही सांगता येत नाही. हे बघा पाय घसरलेला आहे. आत्ताच ताजा ताजा वन दिसतोय, असणार पुढं काहीतरी. हा रेंज आली का?
थोडी मुख्य वाटेपासून बाजूला येत हा सह्याद्रीचा अफाट नजारा बघण्यासाठी आम्ही आलोय बाजूला. होय रे, इथं कसलं धबधबा असेल मोठं? हा बघू शकतोय तुम्ही पूर्ण पुढे ढवळी नदी. आता आम्ही थोड्याच वेळात कमंडलू खिंडीत पोहोचू, मग तिथून राम्याचा दरा चढाई. तर आम्ही आता पोहोचलोय कमंडलू खिंडीत. आता वाजलेत एकच ना, आराम करतायत पोरं. आता इथून पुढं आमची कसरत आहे राम्याच्या दऱ्याची वाट शोधायची. अंधाराच्या आत रायरेश्वरा पोहोचलो की रायरेश्वरावर काही टेन्शन नाही, तिथून आम्ही कसं पण जाऊ शकतोय. पण अंधाराच्या आत ही वाट सर करून वरती जायचं, बस एवढंच आमचं टार्गेट आहे आता. नाहीतर मग वरती जाऊन जर वाट सापडली नाही तर परत खाली यायला लागेल, या कमंडलू नदीने जायला लागेल थोडं पुढं, खाकराच्या दराची वाट बघायला लागेल. वाटाडे असतात तर काय टेन्शन नव्हतं, पण आता आमचा आत्तापर्यंतचा अनुभव पणाला लागणार आहे. <laughs> काय म्हणतो राय?
ते जर आहे वाटाडा असल्याशिवाय येऊ नका. ज्याला कोणाला ही वाट करायची असेल त्यांनी.
तुम्हाला भावाच्या दराचा स्टार्टिंग पॉईंट पण गावणं अवघड आहे. आम्ही पण लय रानातून तुडवत कसं तरी कसं तरी मधीच वाटा मिळायच्या, मध्ये वाटा मिळत नव्हता आणि रानाला एवढं गवत होतं की काय बोलायला नको, कमरे एवढं. तरी आम्ही फायनली आलो आहे कमंडली खिंडीत.
अनुभवावरती इथपर्यंत आलोय.
आता एकच टार्गेट आहे, बास एवढं चढायचं आहे.
रामदारा चढला की झालं, रामाचा जरा
राम्याचा दरा चढला की संपला विषय कट. तिथून पुढं दानोलीची वाट अशी मारू. मग आमचं 2 दिवसाचं 10 वाटांचं जे आम्ही ठरवलेले प्लान लूप कंप्लीट होईल आमचं कंकवाडीत पोहोचत. बघूयात कसं काय होतं आता. इथे एक पाण्याचा साठा मिळाला आहे. बांधारे बांधले वाटतं का रे?
होय रचलेलं वाटतं नाही.
हां हां, थोडं थोडं रसलेलं वाटते. तर इथं असं वाकूनच आता पाणी पिऊन घेतो आम्ही. इथं बघा प्राण्यांचं बरंच पाऊल खुणा दिसत आहेत.
ऐक ना.
तर अशा प्रकारे आत्तापर्यंतच्या भटकंतीचा अनुभव पणाला लावत मजल दर मजल करत कोळेश्वर पठाराच्या या दोन वाटांचा पद्धतशीर धुराळा करत आम्ही कमंडलू खिंडीत पोहोचलो. पुढच्या भागात आपण रायरेश्वर पठाराची अजिबात वापरत नसलेली राम्याचा दरा ही भन्नाट वाट चढून जाणार आहोत. लांबलचक रायरेश्वर पठारात चालत जाऊन गायदरा आणि मग खालच्या दानवलीची वाट उतरून कंकवाडीत पोहोचत आपल्या ट्रेकचा समारोप होईल. आता पुढच्या भागाची थोडी झलक बघा. ही मधमाशी शर्टात घुसलेली. खालचा पूर्ण जंगल टप्पा पार करून करून
अवतार बघा अमोल सरांचा इकडे थोडंसं.
हे बघा.
पूर्णपणे.
ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल आम्ही कसल्या गाचपणात घुसलेलो आणि कसं कसं वरती आलोय. त्या ह्याच्यात त्यात मधमाशी घुसलेली असली घाण चावली या, नुसतं चणचण करते. थोडी नाळातील अवघड. या टप्प्यात दगडावर हात ठेवला आणि तिथंच पुढं फुरसं कपारीत आत शिरलं. थोडक्यात वाचलो. खालील खालील एक बेचकीतून सरळ आता वरती आलो आम्ही. फायनली मित्रांनो, राम्याचा दरा केलाच.
केला.
तुम्ही बघू शकताय रायरेश्वराचं लांब लचक हे पठार किती लांबपर्यंत आहे बघा. मित्रांनो, जनावरांच्या रानातून आत्ता कुठं माणसाच्या रानात आले वाटायला. अहो, आम्हाला कंकवाडीत जायचंय.